विदर्भीय रेसिपी म्हटलं की चटपटीत आणि झणझणीत आलंच. आज आपण विदर्भ नागपूर स्पेशल कच्चा चिवडा पाहूया. खूप छान लागतो, तुम्ही सुद्धा एकदा करून पहा. विदर्भात अनेक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हा कच्चा चिवडा केला जातो. विदर्भाची खासियतच आहे हा कच्चा चिवडा. चला तर मंडळी, तुम्ही सुद्धा करून बघा आणि खाऊन बघा. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. आधी लागणार आहे आपल्याला एक बाऊल, त्यामध्ये आपण टाकूया तेल. तुम्ही जे तेल वापरत असाल ते घेऊ शकता किंवा शेंगदाणा तेल किंवा जवस तेल ते सुद्धा असेल तर घेऊ शकता. घेतलेलं आहे आता एक पळी तेल आणि त्यामध्ये टाकूया थोडीशी हळद आणि लाल तिखट टाकायचं आहे आणि मस्त असं हाताने आपण हे फेटून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, असं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटे आपण असं फेटून घेऊया. अशा प्रकारे आता हे फेटून झालेलं आहे. त्यामध्ये टाकूया मुरमुरे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मुरमुऱ्याचं प्रमाण घेऊ शकता. मी फक्त 2 माणसासाठी बनवत आहे, त्यामुळे थोडेच घेतलेले आहेत. आता हे यामध्ये मिक्स करून घेऊया छान. पूर्ण हे मिश्रण या आपल्या मुरमुऱ्याला लागलं पाहिजे. आता हे साईडला ठेवून देऊया. आपण एक वाटण तयार करून घेऊया. स्पेशल अशी चटणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे. थोडंसं कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरची आणि फुटाणा डाळवा घेतलेला आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घ्यायचं आणि हे आपण आता मिक्सरला अशी बारीक याची चटणी करून घेऊया. खूप छान लागते या कच्च्या भेळीमध्ये, कच्च्या चिवड्यामध्ये ही चटणी. आणि आता हे जे पातळ पोहे असतात आपण चिवड्यामध्ये वापरतो ते कागदी पोहे घेतलेले आहे थोडेसे आणि त्यामध्ये टाकूया आता एक कट केलेला टोमॅटो आणि कट केलेला कांदा. थोडीशी कांद्याची पात नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आता आपण जी चटणी बनवून घेतलेली आहे मिक्सरमध्ये ती यामध्ये टाकायची आहे. 2 चमचे टाकून घेतलेले आहे. आणि आता यामध्ये टाकूया आपण थोडीशी लाल चटणी टाकलेली आहे, कोरडी लाल चटणी. याची रेसिपीसुद्धा मी लवकरच शेअर करेन. 2 चमचे टाकलेली आहे तीसुद्धा. आणि थोडीशी जाडी शेव, मसाला शेव आहे आणि फुटाणे टाकलेले आहे आणि शेंगदाणेसुद्धा टाकलेले आहे तळलेले. एक छोटी वाटी दोन्ही टाकलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं काळं मीठ टाकायचं. दोन्ही मीठ टाकले आपण, त्यामुळे जपून टाका मीठ. आणि थोडंसं चाट मसाला आणि 2 पाणीपुरीच्या पुऱ्या घेतलेल्या आहेत त्यासुद्धा यामध्ये कुस्करून टाकूया. आणि पोंगे घ्यायचे आहे 2-3 असेल तर, आणि ते सुद्धा यामध्ये कुस्करून टाकायचे आहे. आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडंसं लिंबू पिळूया आणि हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने किंवा चमच्याने सुद्धा तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने खूप छान लागते मंडळी. तुम्ही सुद्धा हा कच्चा चिवडा करून बघा. विदर्भाची खासियत असा चटकदार कच्चा चिवडा. हा चिवडा करायला सुद्धा सोपा आहे, शिवाय घरच्या साहित्यात हा बनतो. हे सर्व साहित्य आपल्या घरामध्ये असतंच. आता हा पूर्ण चिवडा मस्त आपला मिक्स झालेला आहे, तयार झालेला आहे चटकदार असा विदर्भ स्पेशल कच्चा चिवडा. आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. खायला तर एक नंबर लागतो, दिसायला सुद्धा एकदम सुंदर असा झालेला आहे. आता एक डिश घेतलेली आहे मी, त्यामध्ये आपण हा काढून घेऊया.
तुम्हाला दुपारच्या वेळेस खूप भूक लागली असेल तर तेव्हा तुम्ही हा करू शकता. मुलंही खूप आवडीने खातील आणि शिवाय झटपटसुद्धा होणार आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने करून बघा मंडळी. आता यावरती थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे कापून आणि थोडीशी बारीक शेव टाकायची आहे, खूप छान लागते. आणि सोबतच 2 चटण्या, एक तर आपण बनवलेली आहे हिरवी आणि लाल चटणीची रेसिपी मी लवकरच शेअर करेन. आणि चटकदार असा कच्चा चिवडा आपला तयार झालेला आहे. मंडळी, तुम्हाला जर माझे रेसिपी व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजची तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि इथपर्यंत आलाच आहात तर एक रेसिपीला लाईकसुद्धा करून जा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय बाय मंडळी.